विठ्ठलाच्या ध्यानी झाले जनदंग, विटेवरी उभा दिसे पांडुरंग. पंढरपुरात विठुरायाच्या मंदिराचं पुरातन रूप भाविकांना पाहता येणार आहे. मंदिरातील दर्शन रांगेमध्ये आषाढीपूर्वी समितीकडून महत्त्वाचे बदल करण्यात आले. त्यामुळे दर्शन रांगेतूनच भाविकांना मंदिराचं पुरातन रूप अनुभवता येणार आहे. दर्शन रांगेतील देखाव्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
विठुरायाच्या मुख्य गाभाऱ्याला पुरातन रूप मंदिर समितीच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आपण बघतोय हे विठुरायाच्या मंदिराचं मूळ रूप पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पाहता यावं या ठिकाणी यासाठीही सुंदर असं करण्यात आले. पण बघतोय हे विष्णूचे दशावतार आहेत, तसेच खांबावर कोरलेल्या वेगवेगळ्या प्रकारची शिल्प आहेत, ही भाविकांना बघता यावीत अशा पद्धतीची आता व्यवस्था मंदिर समितीनं केलेली आहे. इथं आलेल्या सर्व भाविकांना या मंदिराचं जतन आणि संवर्धन केलेले जे काही रूप आहे ते पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीने वाटतंय. तुम्ही कुठून आलाय आणि ह्या मंदिराचं जे मूळ रूप तयार केले त्याबद्दल आता पाहिल्यानंतर कसं वाटतं?
मनाला समाधान वाटतंय. आता चमकूच्या युगात म्हणजे काय पण करू शकतो, पण असा हा जगामध्ये देव आहे का त्या देवाच्या पायावरती म्हणजे डोकं ठेवून दर्शन घेता येतं, असा एकमेव देव जगामध्ये आहे तो विठ्ठल.
मंदिराचं जे हे सुंदर रूप आहे ते पाहिल्यानंतर भाविकांमधून पण समाधान व्यक्त केलं जात आहे. त्यामुळेच मंदिर समितीनं यंदाच्या आषाढी वारीमध्ये दर्शन रांगेमध्ये बदल केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, विठ्ठल गाभारा, पंढरपूर, Zee 24.